हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आजीला प्रश्न विचारणार आहे. तर आजी बघूया काय उत्तर देते कमालीचं. आजी सारखी म्हणत असते मला काय प्रश्न विचारत नाही, व्हिडिओ काढत नाही. तर चल आजी, अगं इकडे ये, चल
अरे बाबा,
ये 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 बस. हे बघ,
काय रे विचारता?
एक तुला प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर सांग. हे बघ, आता माझ्याकडे बरं मी तुला आहे ना एक किलो कापूस दिला आणि एक किलो लोखंड दिलं, तर त्यातलं जड काय?
हा हा हा.
लोखंड जड का कापूस जड?
लोखंड जड, लोखंड जड,
अगं कापूस एक किलो आहे आणि लोखंड बी एक किलो आहे, मग काय जड आहे?
लोखंड जड, लोखंड.
अगं मी काय सांगतोय ऐक की, लोखंडाचं वजन एक किलो आहे आणि कापसाचं वजन बी एक किलो आहे, मग काय जड?
हा, लोखंड जड,
अगं लोखंड तराजू घेतला, एका साईडला एक किलो लोखंड ठेवलं, एका साईडला एक किलो कापूस ठेवला, मग काय जड?
लोखंड जड.
अगं तराजू मध्ये एका साईडला एक किलो लोखंड ठेवलं, एक किलो कापूस ठेवला, तर तराजू सारखाच राहतो.
तरी बी लोखंडच जड, लोखंड जड, लोखंड जड, लोखंड जड. मला एक सांग, कोणचं जड आहे?
हम्म
किलो लोखंड एक किलो कापूस दिला मला मान्य आहे, पण कोणचं जड?
हम्म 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 तेच विचारतोय मी, कोणतं जड?
लोखंड जड.
काय आता परत लोखंडच जड का?
तुम्ही मला एक किलो कापूस आणि एक किलो लोखंड दिलंय, मग कापूस फेकून हाणला तर नाही लागेल का लोखंड फेकून हाणलं तर नाही लागेल?
हा, अरे लोखंडच लागणार अगं, लोखंड लागेल, कापूस लागणार नाही, कापूस मऊ असतोय.
मला एक सांग, कापूस जड का लोखंड जड?